नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत असा आपल्या नवीन व्हिडिओत. आणि आमची पूर्ण फॅमिली या ganpatipule आपले सगळे वाडीतलेच. आणि ही बघा, ही आपली आज गाडी आहे बालाजी ट्रॅव्हलर्सवाल्यांची. तर पहिल्यांदा येलो तर सगळे दर्शन घेऊन जाऊया. आणि पावसाचं पूर्ण वातावरण आहे आणि पाऊस दर्शनासाठी आमच्यासाठी कमीच झालं. आणि आज असा संकष्टी चतुर्थी, त्यानिमित्ताने आमची पूर्ण फॅमिली हडे येईल. पहिल्यांदाच इलो आम्ही रत्नागिरी. मंडे ट्रॅफिक पण भरपूर आहे, कारण का आज संकष्टी चतुर्थी असल्यामुळे ट्रॅफिक पण भरपूर दिसतं इकडे आपला. आणि या मंदिराचं प्रवेशद्वार आहे. मंडळी भरपूर गर्दी आणि या साईडीक पार्किंग पण केलेली आहे गाड्यांची. हे बघा, जी बघा कपाळावर बॉटल घेऊन चालता. या प्रमाणाच्या बाहेर गर्दी आहे. इकडे पण पार्किंग होता. हे बघा, हैसूनच गर्दी चालू जाऊ सुरुवातच झाली आहे. हा बघा, या मंदिराचा असं प्रवेशद्वार.
मंडळी प्रवेशद्वारासून आम्ही आतमध्ये इलो तर भरपूर गर्दी होती आणि रांगे पण भरपूर होते. आम्ही इलो तर रांगेत राहिलो आणि आता जाऊया पुढे. मंडळी मोबाईल घेऊन जाऊ काय आतमध्ये अलाउड नाही, तर आपण बाहेरसूनच दर्शन घेऊया, कारण का भरपूर गर्दी असा मंदिरात पण आणि आपणाक जास्त वेळ दर्शन घेऊक काय गावाक नाही. दर्शन घेऊन लगेचच बाहेर इलो आम्ही.
म्हणजे हा विशेष म्हणजे आमका बाप्पाची आरती पण गावली आहे. पूर्ण आरती आम्ही केलो आणि हे प्रसादासाठी येलो. ह्यो असा प्रसाद, श्रींचा प्रसाद लाडू असं त्याच्यात. एका लाडूची किंमत असा 25 रुपये. हे आमचं दर्शन घेऊन झाला, प्रसाद पण घेतला आणि आम्ही चाललो समुद्रावर. इकडे या बाजूक समुद्र म्हणजे जवळच आहे सगळा. मंदिराकडे गेल्यानंतर सगळं दिसतं. बाकीची फॅमिली फिरवली बघा, मागसून येतात, खूप मागे आहेत त्या साईड पाठी.